Prashant Koratkar ला आता कोल्हापूरमध्ये आणण्यात आलंय आणि कोरटकरला घेऊन पोलीस जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेत. तेलंगणामधून कोरटकरला कोल्हापुरामध्ये आज आणण्यात आलं. प्रशांत कोरटकरला आजच आता कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि वैद्यकीय चाचणीनंतर कोर्टामध्ये त्याला हजर केलं जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा कोरटकरवर आरोप आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्याबरोबर थेट कोल्हापूरमधून जोडले गेलेले आहेत. प्रताप, कोरटकरला काही वेळापूर्वी कोल्हापूरमध्ये आणलं गेलं आणि आता यापुढे नेमक्या काय काय घडामोडी कोल्हापूरमध्ये या संदर्भात घडणार आहेत?
आपण पाहतो की पहाटेच्या दरम्यान कोरटकरला कोल्हापुरात आणण्यात आलं. त्याच्यानंतर त्याची रवानगी जी आहे आता जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे. कारण आपण पाहतो की अटकेची कारवाई जी आहे ती राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये केली जाईल, कारण त्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन त्याला इथं आणण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते टेक्निकल जी काही बाब आहे ती पूर्तता केल्यानंतर मेडिकल करण्यासाठी छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात नेण्यात येईल आणि त्याच्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं जाईल. एकूणच आपण पाहतो की बरोबर एक महिन्यापूर्वी याच जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये कोरटकर याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. कारण आजच्याच पहाटे जवळपास 12:15 वाजता साधारण आपण पाहतो मध्यरात्रीच्या सुमारास कोरटकर यांनी इंद्रजित सावंत यांना फोन करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे आणि जिजामा यांच्या संदर्भात आपण पाहतो की आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि त्याचबरोबर इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळं त्याच्यावर जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. जवळपास एक महिना आपण पाहतो की कोल्हापूर पोलीस प्रशांत कोरटकरला अटक करण्याचा प्रयत्न करत होते, पण प्रशांत कोरटकर सापडत नव्हता. मधल्या काळात न्यायालयानं त्याला अंतरिम जामीन दिला होता. या सर्व गोष्टीचा विचार करता आपण पाहतो की पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्याच्यानंतर अखेर तेलंगणामधनं एका CCTV फुटेजच्या आधारे त्याला अटक केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे. सध्या अटकेची कारवाई पूर्ण झालेली आहे. पण एकूणच आपण पाहतो की ज्या दिवशी कोरटकरनी फोन केला त्या दिवशी तिथं कोण होतं, त्याला फोन करायला भाग पाडलं का, याचा तपास करायचा आहे. त्याचबरोबर जो CDR report आला त्याच्यानुसार प्रशांत कोरटकरचाच आवाज आहे हे सिद्ध जवळपास झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की कोरटकरनी जो मोबाईल जमा केलाय तो फॉर्मॅट मारलेला आहे.
होय.
फॉर्मॅट मारला आहे तर त्याच्या पाठीमागं काय त्याचा उद्देश होता, या सर्व गोष्टीचा तपास करण्यासाठी आज पोलीस कस्टडीची मागणी केली जाऊ शकते. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की प्रशांत कोरटकर कशा प्रकारची कायदेशीर कारवाई सुरू राहील हे आपल्याला कळेल.
ठीक ठीक, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा प्रताप. वेळोवेळी या संदर्भात माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee 24 Taas.